नमस्कार, Shutter's queenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आशा आहे तुम्ही सगळे खुश आहात आणि सुरक्षित आहात. Mornings are like blessings. म्हणजेच काय, तुमचा दिवस कसा जाणार ही तुमची सकाळ ठरवत असते. त्यामुळेच दिवसाची सुरुवात हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा ठरतो. दिवसाची सुरुवात प्रसन्न झाली तर शक्यतो तुमचा दिवसही तसाच जातो जसा तुम्ही ठरवला आहे. आजकाल आपण बऱ्याचदा सेल्फ हेल्प बुक्समध्ये याविषयी वाचतो किंवा ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून याविषयी ऐकतो. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दिवसाची सुरुवात कशा पद्धतीने केली पाहिजे याविषयी आज थोडंसं सांगणार आहे. तुम्ही किती वाजता उठता यावर तुमची सुरुवात ठरत नाही, तर तुम्ही कसे उठता यावर ठरते. काहींना लवकर उठून देखील त्यांच्या दिवसाची सुरुवात उशिरा करावी लागते, त्यामुळे त्यांचं दिवसभराचं प्लॅनिंग त्यानुसार ठरतं. मला वाटतं प्लॅनिंगच्या आधी जी गोष्ट येते ती म्हणजे ग्रॅटिट्यूड किंवा ग्रेटफुलनेस. आपण उठतो, आपल्याला जाग येते आणि आपण जिवंत आहोत याची पावती मिळते, कारण प्रत्येकाच्याच आयुष्यात सकाळी उठणं नसतं. आज आपण कितीतरी केसेस अशा पाहतो ज्यात रात्री झोपी गेलेली व्यक्ती सकाळी मृत अवस्थेत पाहायला मिळते. एखाद्याच्या आयुष्यात सकाळ सकाळी काहीतरी अघटित घडतं, त्यामुळं आपण थँकफुल असणं गरजेचं आहे आणि जे काही आपल्या वाट्याला आलं आहे त्यासाठी आपण आनंदीसुद्धा असायला हवं. यानंतर काही लोकांसाठी आपण थँकफुल असणं गरजेचं आहे, जे आपल्या आयुष्याच्या प्रवासात आपले सोबती असतात आणि आपलं आयुष्य सोपं किंवा आनंदी करत असतात. आनंदी सकाळ करण्यासाठी आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो, पण शांत आणि समाधानी आयुष्य जगण्यासाठी अजून एक गोष्ट करू शकतो, ती म्हणजे आपल्या शत्रूंना माफ करणं. प्रयत्न करा आपल्याला त्रास देणाऱ्या लोकांना माफ करा. तसं हे नक्कीच थोडंसं अवघड आणि आदर्शवादी वाटतंय, पण रोज थोडा थोडा प्रयत्न करून पहा. यामध्ये यशस्वी नक्की व्हाल आणि तुम्हाला त्यांच्या त्रासाचा किंवा शत्रुत्वाचा फरकच पडणं बंद होऊन जाईल. किमान महिनाभरासाठी तरी ही गोष्ट करून बघा, तुमच्यावरचा ताण कमी झाल्याची तुम्हाला अनुभूती येईल. यानंतर तुम्ही तुमचा दिनक्रम सुरू करा जसा नेहमी असतो. थोडं शांत मनाने दिवसाची सुरुवात झाल्याचं जाणवायला लागतं, कारण बेडरूममधून बाहेर येतानाच तुम्ही प्रसन्न मनाने येता. तुमच्या या दिनक्रमामध्ये तुम्ही स्वतःसोबत पशुपक्षी, झाडं यांनाही सहभागी करू शकता. त्यांची थोडी काळजी घ्या. माझ्याकडे रोज एक कावळा यायचा. खाऊ देईपर्यंत त्याचा गोंधळ सुरू असायचा. अगदी घरात येऊन सुद्धा तो दंगा करायचा.
यायचा म्हणजे आता तो अख्खी फॅमिली घेऊन येतो आणि त्याला खायला दिल्याशिवाय तो मला शांतपणे नाश्ता करू देत नाही. एखाद्या दिवशी गंमत म्हणून मी त्याला खायला द्यायला उशीर केला तर धुवून सुकत घातलेले कपडे खराब करून जातो. त्याच्याशी गप्पा गोष्टी करत थोड्या वेळासाठी सगळीच दगदग मी विसरून जाते. गंमत वाटते ना? पण आमचा असाच एक व्हिडिओ मी यापूर्वी पोस्ट केला आहे. आता मलाही त्याची सवय झाली आहे. अनेक पशुपक्षी माझ्या अंगणात असतात. त्यांच्या आवाजाने स्वाभाविक माझ्या दिवसाची सुरुवात छान होते. अगदी दिवसभर छान किलबिलाट माझ्या सोबती असतो. वेगवेगळ्या प्रकारचे आवाज कानावर पडत असतात. असो, जर तुम्हाला यातली कुठलीच गोष्ट शक्य नसेल तर तुम्हाला ज्या गोष्टी शक्य आहेत त्या तर तुम्ही नक्कीच करू शकता. घाई गडबड गोंधळ टाळण्यासाठी सकाळीच टू do list बनवा आणि ती फॉलो करा. टू do लिस्टबद्दल सुद्धा मी बऱ्याचदा बोलली आहे. यापूर्वी एक व्हिडिओ पण बनवला आहे. थोडक्यात पुन्हा एकदा सांगते, आज दिवसभरात काय काय करायचं आहे याचं एक सुंदर प्लॅनिंग करा आणि ते पेपरवर लिहा. त्यामुळे दिवसभर तुम्हाला काय करायचं आहे याची यादी तुमच्याकडे असेल, त्यानुसार तुमची कामे होतील आणि आजचंच काम उद्यावर जाणार नाही. आजचंच काम आजच पूर्ण केलं यामुळं तुम्हाला एक वेगळाच आनंद मिळेल आणि यामुळेच तुमचा नकळत विश्वासही वाढेल. यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं काम आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सकाळी सकाळी उठल्यावर मोबाईल पाहू नका. सकाळी सकाळी म्हणजे अगदी डोळे उघडताच मोबाईल किंवा सोशल मीडिया पाहायची सवय पूर्णपणे बंद करा. यामुळे तुम्ही विचलित होता आणि तुमच्या दिवसभराच्या कामांवरती त्याचा परिणाम होतो. मोबाईलमुळे तुमचा महत्त्वाचा सकाळचा सुंदर एक तास कसा वाया गेला हे तुम्हाला देखील कळत नाही. मग घाई गडबड होते, चिडचिड होते, एखाद दुसरं काम टाळलं जातं आणि त्या कामाचा ताण हा पुढच्या दिवसावरती येतो आणि साहजिकच तुमच्या मनावर येणारा तणावही यामुळे वाढतो. एक गोष्ट इथं आपल्याला लक्षात ठेवावी लागेल, मोबाईल आपल्या दिवसातला अर्धा वेळच नाही तर आपली अर्धी मानसिकताही गिळंकृत करत आहे. याबद्दल तुमचं मत मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you so much.